नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवार रविवार सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असा शनिवारी, तसाच रविवारी असेल. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आता आपण व्हिडिओकडे वळूया. एका कमेंटला आधी उत्तर देते. त्या मुलाने विचारलं आहे की डिलिव्हरीच्या शेअरच्या बाबतीत मला कोण मार्गदर्शन करेल? खरं सांगायचं तर हा प्रश्न मला कळलाच नाही, पण तरीही मला जसा कळलाय तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे कदाचित ज्याने कोणी मला कमेंट पाठवली आहे तो बहुतेक कायम इंट्राडे करत असावा, म्हणून त्याला हा प्रश्न पडला की डिलिव्हरीच्या बाबतीत कोण मार्गदर्शन करेल. आता आपण डिलिव्हरी घेतो म्हणजे काय, तर तो शेअर आपल्या पोर्टफोलिओला येतो आणि त्याचं डिलिव्हरीचं ब्रोकरेज जे असेल ते आपण पेड करतो. काही काही ठिकाणी एका ट्रान्झॅक्शनला वीस रुपये असं ब्रोकरेज घेतात, काही ठिकाणी हजार रुपयाला पाच रुपये अशा रेटनी ब्रोकरेज चार्ज करतात. पण ते डिलिव्हरीचं ब्रोकरेज देऊन आपण ते शेअर घेतो. मग ते तुम्ही दहा वर्षांनी विका, वीस वर्षांनी विका किंवा दोन महिन्यांनी विका, कुणीही तुम्हाला विचारायला येत नाही. पण त्याच्यासाठी आपण किती कालखंडासाठी ते शेअर घेतोय, किती काळासाठी ते शेअर घेतोय आणि त्याचं टार्गेट याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही पंधरा दिवसासाठी शेअर विकत घेताय आणि शंभर रुपये शेअर वाढेल असं जर टार्गेट ठेवलं तर शक्य नाही असंच म्हणावं लागेल. तर आपण जेवढं साधारण महिन्यासाठी घेतोय, दोन महिन्यासाठी घेतोय आणि त्या शेअरमध्ये असणारी हालचाल याचा विचार करायला पाहिजे. प्रत्येक शेअर काही एका दिवशी तीन तीनशे रुपये वाढतात असंही नाही. काही शेअर चाळीस पैसे वाढतात, काही शेअर चार रुपये वाढतात, काही शेअर शंभर रुपये वाढतात, तर काही शेअर पाच पाचशे रुपये वाढतात. त्यामुळे त्याचा विचार करून किंवा एखादी घटना आहे त्या घटनेच्या संदर्भात आपण घेतलं की बाबा बोनस आहे म्हणून आधी शेअर विकत घेतले, बोनस ज्या तारखेपर्यंत होईल त्या तारखेपर्यंत जी काय आपल्याला वाढ मिळाली त्या शेअरमध्ये ते विकून टाकले. अशा पद्धतीने तुम्हाला डिलिव्हरी ट्रेड घेता येतो. इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा लाँग टर्मसाठी ट्रेड घ्यायचा असेल तर मात्र शेअर स्वस्त मिळेल, मार्केट पडेल त्यावेळेला घेण्याचा प्रयत्न करावा. आठवड्यासाठी घेत असाल तर आठवड्याचा तुम्हाला आठवड्या वीकली लो वीकली हाय दिलेला असतो, तसा रिस्क रिवॉर्ड बघता येतो. महिन्यासाठी घेता घेत असाल तर मंथली हाय मंथली लो तुम्हाला पाहता येतो. ज्या कालखंडासाठी घेताय त्याचा चार्ट पहा, त्या चार्टमध्ये लो आणि हाय किती येतोय बघा, किंवा तुम्ही टेक्निकल्स पहा आणि मग ज्या ठिकाणी ब्रेकआउट येत असेल त्या ब्रेकआउटच्या लेव्हललाही तुम्ही खरेदी करू शकता. आज रिझल्टही लागले तर रिझल्ट बघायला गेला आज तर तुम्हाला एच डी एफ सीचा रिझल्ट मार्केट संपल्यानंतर लागला. H D F C bank त्यांचे प्रॉफिट सोळा हजार तीनशे बहात्तर कोटी झाले, पूर्वी पंधरा हजार नऊशे शहात्तर कोटी होते. त्यांचं रेव्हेन्यू अठ्ठावीस हजार चारशे एकाहत्तर कोटी झालं, पूर्वी सत्तावीस हजार तीनशे पंच्याऐंशी कोटी होतं. त्यांचे N P A gross N P A अर्थात एक पॉईंट चौतीसवरून एक पॉईंट सव्वीस एवढे झाले. Net N P A point पस्तीसवरनं point एकतीस एवढे झाले. त्यांची प्रोव्हिजनिंग जी आहे ती मात्र वाढली, दोन हजार नऊशे चार कोटीवरनं चार हजार दोनशे सतरा कोटी एवढं प्रोव्हिजनिंग झालं. त्यांचे ॲडव्हान्सेस बासष्ट पॉईंट चार टक्क्यांनी वाढले तर डिपॉझिट्स सत्तावीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढली.
आता बँक ऑफ महाराष्ट्राचा आपण जर रिझल्ट पाहिला तर प्रॉफिट वाढले, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, ग्रॉस एन पी ए कमी झाले, नेट एन पी ए कमी झाले, प्रोव्हिजनिंग मात्र सुद्धा कमी झाली. एल अँड टी टेकचे रिझल्ट लागले, त्यांचं प्रॉफिट तेरा टक्क्यांनी वाढलं, ते तीनशे छत्तीस कोटी झालं. रेव्हेन्यू बारा टक्क्यांनी वाढला, तो दोन हजार चारशे बावीस कोटी झाला. एबिट मार्जिन सतरा पॉईंट दोन टक्के झालं. न डॉलर रेव्हेन्यू दोनशे नव्वद पॉईंट सत्तर मिलियन एवढा झाला आणि कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यू ग्रोथ अकरा टक्के एवढी होती. कॅप्री ग्लोबलनी इन्शुरन्स प्लॅटफॉर्म डेव्हलप करणार आहे असं सांगितलं. I R D A आयकडून कॉर्पोरेट एजन्सी लायसन्सचा फायदा उठवण्यासाठी ते प्लॅटफॉर्म डेव्हलप करत आहेत. सूरज इस्टेटचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. फेडरल बँकेचा रिझल्ट लागला, त्यांचे ग्रॉस एन पी ए थोडे वाढले, नेट एन पी एही वाढले, स्लिपेजेसही वाढले. या सगळ्यामुळे रिझल्ट लागल्यानंतर आज त्यांचा शेअर पडला होता. त्यांचे स्लिपेजेस तीनशे त्र्याहत्तर कोटींवरनं चारशे शहाण्णव कोटी झाले आणि नेट इंटरेस्ट मार्जिन तीन पॉईंट वीसचं तीन पॉईंट एकोणीस एवढं झालं. इंडिगोला मंत्रालयाने नोटीस दिली, कारण ज्या जागेवर विमान उतरवायला पाहिजे होतं तिथे त्यांनी उतरवलं नाही, ते पार्किंग लॉटमध्ये सुद्धा लँडिंग केलं नाही, लोकांना योग्य सोयी उपलब्ध करून दिल्या नाही, म्हणून त्यांना नोटीस पाठवण्यात आली. स्पंदना स्फूर्ती ही नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्सद्वारे एकशे एक कोटी उभे करणार आहे. न्यू जेन सॉफ्टवेअर यांचा रिझल्ट लागला, त्यांचे प्रॉफिट अठ्ठेचाळीस कोटीवरनं अडुसष्ट कोटी झाले, त्यांचं रेव्हेन्यू दोनशे त्र्याण्णव कोटीवरनं तीनशे चोवीस कोटी झालं आणि त्यांचं मार्जिन एकोणीस पॉईंट चारवरनं तेवीस पॉईंट आठ एवढं झालं.
ज्युबिलंट फूडवर्क्स त्यांची सबसिडियरी आहे नेदरलँड्समध्ये, या सबसिडियरीमध्ये पंचवीस कोटी रुपये ते गुंतवणार आहे. जिंदाल सॉ यांचा रिझल्ट चांगला लागला, त्यांचं प्रॉफिट, उत्पन्न म्हणजे रेव्हेन्यू आणि मार्जिन तिन्ही गोष्टी वाढल्या. सी ई इन्फो यांचाही रिझल्ट चांगला आला, पण त्यांचं मार्जिन कमी झालं, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. आता चीन हे दुसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था उरणार नाही अशी एक चर्चा दावोसमध्ये सुरू आहे. तर त्याला उत्तर म्हणून चीन सरकार अर्थव्यवस्थेमध्ये एकशे एकोणचाळीस बिलियन डॉलर्स एवढे बॉन्ड इश्यू करून पैसे इन्फ्यूज करणार आहे आणि त्याचा फायदा मेटल सेक्टरला मिळू शकतो. त्यामुळे आज मेटल शेअरमध्ये काहीशी तेजी होती, बाकीची बराच वेळ मात्र मार्केटमध्ये मंदीच होती. बघूया, म्हणण्यासारखं काही मार्केट मंदीत नव्हतं. एवढा मार्केट वाढल्यानंतर शे दोनशे पॉईंट तर मंदीत जाणं स्वाभाविक आहे. उद्या कसे रिझल्ट लागत आहेत ते बघूया. पण आज जे केमिकल्सचे रिझल्ट लागले, केमिकल रिझल्ट सेक्टर अख्खा क्वार्टरभर जवळजवळ मंदीत होता, पण आज जे रिझल्ट लागले ते काही खराब लागले नाही. बघू आपण काय होतंय उद्या ते. नमस्ते.